जय मित्रांनो, मी हर्षद सर, आपल्या सर्वांचं टायगर अकॅडमीच्या यूट्यूब, फेसबुक आणि इन्स्टा चॅनल सर्व सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत गोळाफेक. बऱ्याच नवीन विद्यार्थी आता बारावी पास झालेले आहेत किंवा इतर जे भरती वाचून एक एक दोन दोन राहिलेत मुलं, अशा विद्यार्थ्यांचा गोळा आउट ऑफ पडत नव्हता. अशा विद्यार्थ्यांसाठी हा खास एक ट्रिक आहे. गोळा आउट ऑफ फेकण्यासाठी आपल्या बऱ्याच चुका होतात. मग चुका कशा होत्या, चुका काय काय होतात आणि स्टेप काय काय करायला पाहिजेत आपल्या सगळ्यांना माहित असेल. आपण जर हा पाहत असेल, हे जे आपल्या समोर ते रिंगण दिसते आपल्या सगळ्यांना, ह्या रिंगणमधून आपण गोळा सर्वप्रथम फेकणार आहोत. ह्या रिंगणच्या ह्या रेषेपासून ते ह्या पुढच्या रेषेपर्यंत, ह्या रेषेपर्यंतच आपल्याला एवढंच एक बाय एक पॉईंट दहा मीटरचा आपला ग्राउंड आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला गोळा फेकायचा आहे, बरोबर ना? पण गोळा फेकत असताना आपण सर्वात प्रथम आपण स्टेप काय सुधारायला पाहिजेत, आपल्या स्वतःला सुधारायला काय पाहिजेत, आपल्या जवळ बदल काय करायला पाहिजेत, हा आपण सगळ्यात सर्वात प्रथम आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण जेव्हा जेव्हा उभा राहत असतो गोळा टाकायला, बघा आपल्या सगळ्यांना एक आपण जेव्हा गोळा फेकत असतो तो आपण थोडं लटखडलो जातो जराशी. पण एक सगळ्यांना माहित असेल, आता मी कुणी लेफ्टी असेल, कुणी राईटी असेल किंवा ज्याला ज्या पद्धतीने फेकतो गोळा, आता मी मी माझ्या उजव्या हाताने गोळा फेकणार आहे, कुणी डाव्या हाताने गोळा फेकत असेल, प्रत्येकाचे गोळे फेकण्याची वेगवेगळी पद्धत आहे. पण आपण जेव्हा गोळा फेकत असाल, आपण ज्या दिशेने गोळा फेकत असाल ती आपली दिशा ही परफेक्ट आहे, ह्या इथून आपण सगळ्यांनी गोळा फेकला पाहिजे. मग तुम्ही तुम्ही गोळा पहिले सर्वात प्रथम बऱ्याच मुलांना प्रश्न पडलेत की गोळा पकडायचा कसा. मी तर सर्व मुद्दा विद्यार्थ्यांना काय सांगू शकतो, गोळा पकडायचा कसा शिकण्यापेक्षा गोळा फेकायचा कसा हा आपण अगोदर शिकलं पाहिजे. बघा ह्या रिंगणामध्ये आपण सर्वात प्रथम तुम्हाला दिसतंय इथं बघा, मी ह्या माझ्या जी ही मुवमेंट आहे ह्या मुवमेंटमधून मला बरेच मुलं एकतर तिथून ही स्टेप घेऊन इथं पुढं स्टेप वाढवतात, बरोबर ना? किंवा काही मुलांचा हा पाय हा इथं टाकून इथं पुढं दुसरा पाय घेऊन हा सरळ पुश करतात. म्हणजे बऱ्याच काय पद्धती आहेत गोळा फेकण्यासाठी, बरोबर? मग आपण सर्वात प्रथम आपण शिकतो कोणत्या पद्धतीने, आपल्याला फेकायचं आहे कोणत्या पद्धतीने, आपल्याला करायचंय काय, हा आपण सर्वांनी शिकलो पाहिजे गोळा, बरोबर? आता मी आहे सर्व सर्व मी स्वतः सगळ्याला दाखवत आहे की आपण गोळा फेकणार. बघा आता माझ्या हातामध्ये गोळा आहे, बरोबर ना? म्हणजे आता तुम्ही दिसत असाल का कुणी कुणी म्हणत असाल की लई हा बारका गोळा आहे, हा मोठा गोळा आहे. आपण सर्वजण गोळा पाहत असाल. प्रत्येक मुलगा हा गोळा धरण्याची सुरुवात शिकतो. मी तर म्हणतो गोळा पकडण्याची आपल्या डोक्यात आहे. सर्वात प्रथम आपला अंगठा खालून असला पाहिजे, वरून चार बोट दिसतोय आपला, हे बघा हा दिसतोय. म्हणजे मी सर्वात प्रथम आपला जो जे आपले बोट जिथून सुरू होतात ह्याच्यावरती आपण गोळा पकडतोय, हा घट्ट गोळा पकडतोय. बघा गोळा फेकताना सर्वात प्रथम जिथं मी गोळा पकडलाय तो गोळा एकदम पॅक असणं गरजेचं आहे, बरोबर ना? हा गोळा सुद्धा मला बोटावरती आला, मागं सरकला, हे कारण नको आपला. आपण जेव्हा भरतीला उभा राहतो ना, आता आपण ज्या ज्या जागा प्रॅक्टिस करत असाल तर आपल्याला भरपूर चान्स भेटतात की.